नमस्कार, आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय ढोबळी मिरचीची भाजी. ढोबळी मिरचीलाच शिमला मिरची देखील बोलतात, तर त्याच शिमला मिरचीची भाजी आपण बनवतोय. बऱ्याच जणांना ही भाजी आवडत नाही, पण आपण आज ही ढोबळी मिरची भरली ढोबळी मिरची करणार आहोत, ते देखील दाण्याचा कूट घालून. तर सर्वात पहिल्यांदा मिरचीला चांगलं धुवून घ्यायचं आणि याच्यामधील ज्या बिया आहेत त्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर चला याच्यासाठी आपण मिश्रण तयार करूयात त्याच्यामध्ये सारण भरण्यासाठी. तर छोट्या छोट्याच आपण या कॅप्सिकम इथे घेतलेले आहेत. तर जास्त मसाले काही आपण वापरणार नाही. आपण येथे भाजलेल्या दाण्याचा कूट घेतला आहे, शेंगदाण्याचा. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद पावडर आपण घातलेली आहे आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड थोडीशी घालायची आहे, एक छोटा पाव चमचा. असंच आपण हळद पावडर, जिरे पावडर आणि लाल तिखट घातलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूयात किंवा तुम्ही पाणी देखील घालू शकता आणि हे मिक्स करून घ्यायचं. तेच आपल्याला या ढोबळी मिरचीमध्ये भरायचं आहे. याच्यामध्ये कढईमध्ये आता आपण तेल दोन चमचे तापत ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपण ते मिश्रण बनवतोय तोपर्यंत एक मध्यम आकाराचा कांदा इकडे आपल्याला थोडासा फोडणीला घालायचा आहे. मिनिटभर तो तळला गेला की त्याच्यामध्ये देखील आपण पावडर मसाले थोडेसेच घालायचे, थोडीशी हळद आणि थोडंसंच लाल तिखट घातलेलं आहे. जिरे आपण फोडणीला घातलेले आहे आणि एक वाटण मी याच्यामध्ये घातलं. त्या वाटणामध्ये दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कोथिंबीरीचे देठ जास्त घालायचे आणि आपण लसूण घातलेला आहे. तर हे वाटण या कांद्यामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. या भाजीला हा कांदा घालायचा उद्देश हाच आहे की आपल्याला त्याच्यावरतीच या शिमला मिरच्या आहेत दाण्याने भरलेला, ज्या शिमला मिरच्या आपण त्याच्यावरती ठेवणार आहोत त्या जळू नयेत आणि वाफेवरती छान शिजाव्यात. तर जो भाजलेल्या दाण्याचा कूट होता तर ते मिश्रण आपण चांगलं मिक्स करून त्याच्यामध्ये देखील आपण कापलेली कोथिंबीर भरलेली आहे, जेणेकरून टेस्टी अशी आपली ही भाजी तयार व्हावी. तर हे पहा, प्रत्येक शिमला मिरचीमध्ये या पद्धतीने दाण्याचा कूट भरून घ्यायचा, त्याच्यामध्ये जे आपण मसाले घातलेले आहेत त्याच्यासह. आणि दाण्याचा कूट भरताना शक्यतो मी असं कढईवरच ठेवलेले आहे, जेणेकरून हा जो दाण्याचा कूट खाली पडेल तो कढईमध्येच पडेल. तर सगळ्याच शिमला मिरची आपण अशा हे सारण भरून त्याच्यामध्ये ठेवून घेऊयात.
आणि शक्यतो छोट्या छोट्या शिमला मिरची घ्यायच्या आणि त्याच्यातल्या बिया तर काढणं म्हणजे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण मी काढून घेतलेले आहेत जेणेकरून छोटी मुलं देखील ही भाजी खावीत. तर तुम्हाला हवं तेवढं हे सारण दाण्याचा कूट आपण जो केलेला आहे तो भरू शकता. अगदी गच्च अशी भरली पाहिजे अशी काही नाही, पण थोडी रिकामी ठेवली तरी चालेल, कारण जरी त्याच्यातला हा दाण्याचा कूट बाहेर आला, कारण तसंही आपण देठ आणि बिया काढताना देठ काढून घेतलेला आहे, तर मिरचीला मोठं होल झालेलं आहे, तर दाण्याचा कूट आहे थोडासा चिकट असतो, तो आतमध्ये चिटकून राहील आणि काही बाहेरही येईल. तरी पण जो शेंगदाण्याचा कूट आहे त्याने ही भाजी खूप छान लागते. तर आता आपण इथे सगळ्या शिमला मिरची भरून घेतलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. आता असंच आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, पण याच्यामध्ये आपण बिलकुलही पाणी घातलेलं नाही. तसंही शिमला मिरचीला पाण्याची गरज पडत नाही, ती चमचाभर तेलामध्येच मिनिटभर फ्राय केली की लगेचच तयार होते. तर आता आपण जे सारण घातलेलं आहे त्याच्यामध्ये मसाला, तर त्याच्यामध्ये आपण मीठ घातलं होतं, पण पूर्णच भाजीचा विचार करून, कारण आपण कांदा घातलेला आहे आणि शिमला मिरचीचाही विचार करून, सर्व भाजीचा विचार करून मीठ घालायचं. आता ज्या भांड्यामध्ये मी एक वाटण बनवलेलं दोन हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीरीचं, तर त्याच्यामध्ये दोन चमचे मी पाणी घातलेलं, ते मिसळून मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, जेणेकरून मसाल्याचाही व्यवस्थित वापर व्हावा आणि ही भाजी लगेचच खाली लागू नये, कारण खाली जी आपली कांद्याची फोडणी आहे ती जळू नये याच्यासाठी टोमॅ टोमॅटो आपण याच्यामध्ये घातलेलं नाही, तुम्हाला हवं तर ते घालू शकता. आता एक मिनिटभर झाकण ठेवून वाफ मी काढली मंद आचेवरती आणि पुन्हा एक चमचाभर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी त्याच्यावरती स्प्रिंकल केला आणि त्याला देखील छान असं मिक्स करून घेतलं. तर पाचच मिनिटात मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला थोडीशी क्रंची जर ठेवायची असेल तर तुम्ही आता बघू शकता इथे शिमला मिरचीचा कलर अजिबात चेंज झालेला नाही आणि भाजी तशी जवळपास शिजतच आलेली आहे. थोडीशी क्रंची राहील तर मस्त असा हा कलर चेंज झालेला नाही इथे आणि छान अशी दिसते आहे टेम्पटिंग. इथे देखील तुम्ही गॅस बंद करू शकता. भाजी आपली तयार झालेली आहे. पण मी अजून थोडा वेळ एक वाफ त्याला काढणार आहे झाकण ठेवून. मला एकदम सॉफ्ट मऊसूद अशी शिजलेली ही शिमला मिरची हवी आहे, पण तिथे कलर चेंज झालेला असेल. तर आता मी चमच्याचा देखील मसाला काढून घेतलेला आहे आणि आता पुन्हा झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते अजून दोन मिनिट. आता चला दोन मिनिट झालेले आहेत. खालचा मसाला एकदम असा खरपूस भाजलेला गेला आहे. एकदम खरपूस अशी ही शिमला मिरचीची भाजी आपली भाजलेली आहे, तयार झालेली आहे. कोथिंबीर घालायची आणि छान अशी ही मस्त ऑफिस डब्यासाठी भाजी तयार झालेली आहे. या भाजीसोबत तुम्ही चपाती, रोटी, फुलके आणि भातासोबत देखील खूप छान लागते आणि भाकरीसोबत देखील, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. ऑफिस डब्यासाठी छान असा हा पर्याय आहे. नेहमीच आपण टोमॅटो, कांदा, मसाले घालून भाजी करतो. इथे आपण धना पावडर वापरलेली नाही, शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. शेंगदाण्याचा कूटने ही शिमला मिरचीची भाजी छान चविष्ट होते. ज्यांना शेंगदाणे आवडत नसेल त्यांनी इथे खोबऱ्याचा वापर केला तरी चालेल. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार.